नमस्कार, मी योगिनी नामदेव धुकटे, इयत्ता सहावी, नगर प्राथमिक मराठी मुलींची शाळा नंबर एक, अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. स्वलिखित कविता वाचून दाखवत आहे. शीर्षक पृथ्वी. पृथ्वी आपल्यासाठी किती करते कष्ट, पृथ्वी आपल्यासाठी किती करते कष्ट, तिच्यावरचे अन्याय आपण करू नष्ट, तिच्यावरचे अन्याय आपण करू नष्ट. पाणी वनस्पती यांना ती अंगावरती करते धारण, पाणी वनस्पती यांना ती अंगावरती करते धारण. आप निसर्गाची काळजी घ्यायला आपल्याकडे आहे खूप कारण, निसर्गाची काळजी घ्यायला आपल्याकडे आहे खूप कारण. पृथ्वीची आपल्याला किती होते मदत, पृथ्वीची आपल्याला किती होते मदत, तिच्यामुळेच आपल्याकडे आहे पेन आणि कागद, तिच्यामुळेच आहे आपल्याकडे आहे पेन आणि कागद. आप आपल्याकडे आहे एवढी छान दृष्टी, आपल्याकडे आहे एवढी छान दृष्टी, तर आपण का बघत नाही निसर्गाची एवढी अनमोल सृष्टी, तर आपण का बघत नाही निसर्गाची अनमोल सृष्टी. हळूहळू निसर्गाचा होत आहे ऱ्हास, हळूहळू निसर्गाचा होत आहे ऱ्हास, जतन करून त्याचे आपण जीवन करू खास, जतन करून त्याचे आपण करू जीवन खास.